आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा शहरातील दुकानांना आग लागण्याची 2 महिन्यात तिसरी घटना घडली असून काल रात्रीच्या सुमारास सटाणा येथील मध्यवस्तीतील अशोक वस्त्र भांडार व सुयोग ड्रेसेस या रेडीमेड कापड दुकानाला शॉर्ट सर्किटने आग लागली होती. या आगीत जवळपास 35 ते 40 लाखाचे नवीन कपडे जळून खाक झाले. सविस्तर वृत्त असे की सटाणा शहरातील मध्य व्यापारी वस्तीमधील अशोक वस्त्र भांडार व सुयोग ड्रेसेस या तीन मजली रेडीमेड कापड दुकानाला काल मध्यरात्री 3 वाजेच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किटने आग लागली. आगीची घटना समजताच दुकानाचे मालक सुयोग निकुंभ यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन सटाणा येथील अग्निशमन दलाला पाचारण केले. सटाणा अग्निशमन दलाला कर्मचारी यांनी शर्थीचे प्रयत्न करून रौद्ररूप घेतलेल्या आगीवर वेळीच नियंत्रण मिळवले. पण या आगीत सुमारे 35 ते 40 लाख रुपयाचे कपडे जळून खाक झाले. दुकानातील फर्निचर सुद्धा जळून खाक झाले. संपूर्ण दुकानात जळालेले कपडे व फर्निचरचा कोळसा दिसत होता. जर आगीची धग वरच्या मजल्यावर गेली असती तर अजून मोठा अनर्थ घडला असता. कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले असते. सटाणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत हेही आपल्या सहकाऱ्यांसमवेत घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला. सटाणा शहरातील कापड दुकानाला आग लागल्याची घटना गेल्या 2 महिन्यात तिसरी घटना असून तीनही दुकाने ही रेडीमेड कापड दुकानाची आहेत, हे विशेष. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.